तिथपर्यंत पाणी गेलं पहिलं तिथपर्यंत ना, हे धर्मशाळेपर्यंत पहिलं पाणी जात नव्हतं एवढं.
पक्षी चाललंय बघ. अरे ते पक्षी बघ ना, ते असं कसं आहे ते.
हा पाऊस पडलेला आहे वरती लोणावळा साईडला, अख्खी जलपर्णी वाहते काही. या साईडला पण जोरात पाऊस आहे. एवढं पाणी नव्हतं बघितलं बऱ्याच वर्षामध्ये, आता बघतो एवढं जोरात पाणी. हा ओ इथं बघ अडकली सगळी. ओ कसलं जोरात वाहतंय.
सोडलेलं आहे प्लस पावसाचं पाणी डबल.
हा डॅम नाही तर ओव्हरफ्लो व्हायचा आहे ना.
ओव्हरफ्लो कधी झालाय पहिल्याच पावसात, कधी झालाय ओव्हरफ्लो?
ओव्हरफ्लो आलाय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण वाजलेले 2 आणि आज मला खरं तर आपल्याला ड्रोन नवीन परचेस करायचा आहे तळेगावला. तर मित्राचं क्रेडिट कार्ड आहे ना, तो नेमका बाहेर आहे, त्याचा नेमकं फोटोशूट चालू आहे. तो म्हणला आपण 4 वाजता तो फ्री होईल, त्यावेळेस आपण त्याला घेऊन जाणार मग तळेगावला. आता मी तर निघालो होतो खरं तर, देवगावात आलो होतो, पण त्याला वेळ नाही आहे. तो म्हणला 4 वाजता या डायरेक्ट. आता 2 वाजल्यात. नदी किती पान साचलंय वाईट.
मावलाय बुडल्या पण
पाऊस पडलेला आहे वरती लोणावळा साईडला, अख्खी जलपर्णी वाहते काही. या साईडला पण जोरात पाऊस आहे. ओ या साईडला पण जोरात पाऊस आहे. आता किती जलपर्णी होती पहिली. हा अरे डोळे फिरते तरी जवळ आल्यावर
हे गायब झाले सगळे डोळे, म्हणजे असं वाटतं की पुलच पुढे झाला.
पूल पुढे चालला असं वाटतंय ना.
हा
लो वाईट पाणी राव यावेळेस वाईट. या साईडला पण फुल झाले.
डोळे असे
मग या साईडला आहे ना बरी जलपर्णी होती. अहो इथं बघ अडकली सगळी. अहो कसलं जोरात वाहतंय. पहिल्यांदा पहिलं ना इथपर्यंत पाऊस पाणी यायचं, आणि त्याच्यानंतर आता किती वर्षानंतर एवढं पाणी बघितलंय मी. एवढं पाणी नव्हतं बघितलं बऱ्याच वर्षामध्ये, आता बघतो एवढं जोरात पाणी. हा आईला रे, का पूरग्रस्त परिस्थिती होती वाटतं. वरती वाईट पाऊस चालू असं आहे ना लोणावळा साईडला.
वरती लय पाहुणा डॅमच्या त्या साईडला लय मावळा
हा ना, पाणी सोडलं म्हणजे सतरा. मग वर विचार करा, वर किती पाऊस पडला असेल वाईट.
सोडलं म्हणजे तिकडे पाऊस पण तेवढा पडतोय म्हणून सोडले पाणी.
हा हा ना, आई शपथ.
मग सोडलेलं आहे प्लस पावसाचं पाणी डबल.
हा डॅम नाही तर ओव्हरफ्लो व्हायचा आहे ना.
ओव्हरफ्लो कधी झालाय पहिल्याच पावसात, कधी झालाय ओव्हरफ्लो?
ओव्हरफ्लो आलाय 100% भरलेला आहे का? ये
100% भरले.
नाही जलपर्णी वा असं जवळ आलं ना असं वाटतं डोळे फिरते, डायरेक्ट पूल पडतोय का असं वाटतंय. हा तिथपर्यंत पाणी गेलं पहिलं तिथपर्यंत ना, हे धर्मशाळेपर्यंत पहिलं पाणी जात नव्हतं एवढं.
पक्षी चाललंय बघ. अरे ते पक्षी बघ ना, ते असं कसं आहे ते कसं ते पाणी चाललंय, कसं ते पुढे चाललंय.
आ पक्षी ना.
हा, तो पावसाळ्यात एवढं पाणी नाही वाढलेलं, आता वाढलं.
पूर्ण
अरे पहिलं ते धर्मशाळेपर्यंत पाणी यायचं बरं पहिलं, त्यावेळेस आहे ना पूल टच व्हायचा बारका, म्हणजे ऑलमोस्ट थोडं राहायचं फक्त एक एखाद 1.5 फूट राहायचं, तेव्हा पाणी एवढं बघायचं आम्ही बारीक असताना. आणि आता बघतो त्याच्यावर एवढं पाणी मी.
अजून थोडं जर वाढलं ना पाणी 1-1.5 फूट म्हणजे खालचा हॉल आहे का खालचा?
हा हा हा, तो खालचा वाल बुडून जाईल धर्मशाळेचा.
पूर्ण पाण्यात जाणार. आपण इथं उभं राहिलं तरी असं वाटतं की पुढंच चाललोय. हा
हा खरंच. वाजले तर राव 2:30 वाजे पण 10 मिनिटं बाकी आहे रे. म्हटलं तोवर मग कॉफी तरी पिऊ. मग परत फादरला मलम लावायला जायला लागेल मला दुपारचा, तर कॉफी पिऊ आणि मग जाऊ डायरेक्ट. मग आता आम्ही ना इंदूर ते बरोबर, आता आम्हाला जायचं मंगरुळला. मंगरुळमधून आपला एक मित्र आहे, त्याला घ्यायचं आहे, त्याचं क्रेडिट कार्ड वापरायचं आपल्याला खरं तर, म्हणजे स्वाईप करायचं क्रेडिट कार्डने पेमेंट करून आपल्याला ड्रोन बाय करायचं आहे. त्याचं क्रेडिट कार्ड तिथं आहे आणि त्याला नेमकं फोटोशूट आहे, म्हटलं वेळ लागेल आणि पाऊस होतोय. मग आम्ही आपलं लोकेशन आहे ना इथं वराळेमध्येच आहे. आता मी जाधववाडी डॅमपासून 9 लाख उमऱ्यातून जवळच आहे वराळे, तिथं लोकेशन मध्येच आहे. तिथून साधारण 9 किलोमीटर पुढे आहे. त्याला फक्त तिथून आणायचं, क्रेडिट कार्ड स्वाईप करायचं, ड्रोन चेक करायचा, परत सोडायचं आणि परत आपल्या घरी नेऊन यायचं. एवढाच वेळ आहे आम्हाला. आता जवळपास 4:30 वाजलेले.
रस्ता इकडून दाखवतो.
फादरचा दुपारचा वेळ ड्रॉप वगैरे सगळं टाकलेला आहे. नेमका पाऊस जर चांगला पडतोय ना आज, आजपासून चांगला पाऊस आहे जोरात, त्याच्यामुळं तकलीफ होते ते. हा
1.2 किलोमीटर लेफ्ट दाखवतोय.
हा पुढून जाऊनच आहे. मंगरुळला खड्ड्याचा रस्ता आहे का, रस्त्यात खड्डा आहे तेच कळत नाही, एवढा खड्डा आहे राव इथं. आणि नेमकं अजून 2-2.5 किलोमीटर पुढे जायचं आपल्याला. आणि त्यानंतर आहे ना तिथं फार्म हाऊस आहे, शूट चालू आहे त्यांचं, फोटोशूट.
कंप्लीट 2.5 किलोमीटर, 2.5 किलोमीटर.
आता याला घेऊन बघ तिकडे परत जायला लागेल मला. आणि इकडे एवढा मोठं खड्डा आहे रे, लोक जातातच कसे काय इथं. हा
अवघड कंडिशन आहे रे.
हा ना, हो ना, केवढं मोठं खड्डा आहे.
डंपरमुळे सगळा कार्यक्रम आहे.
अरे पण इथले लोक कसे काय सर्वाईव्ह करत असतील ना एवढं. हा
अवघड कार्यक्रम आहे.
हा ना,
2,000 years later.
लोकेशनवर आलो बरोबर इथं, पण अजून त्याला फोन न उचलणार रे गाडीने बाबा.
काहीतरी फोटोशूट आहे त्याचं. हो, भामचंद्र डोंगर ना हो, काय दिसतं राव भारी. हो, धुकं बघ ना कसली भारी दिसतात. आणि तिकडं टाकव्याचा डॅम येतो. ते पवन चक्कीपर्यंत गेलतो आपण, आठवते तुला?
ते आहेत का इकडचं?
मग ते आहे ना करंजुऱ्याचं आहे ते.
बरोबर.
हा या साईडला करंजुरे आहे आणि ते पूर्ण खेड तालुका पलीकडे आहे.
ते आपल्याला बायकोन बोलले होते ना, आपण त्याच्या वॉटरफॉलला गेलतो तेव्हा.
आ मंगरुळ आणि ते येतात तो पवनचक्की.
पलीकडं मंगरुळ आणि ते.
याला फोन करू, चला लावा लवकर. आपल्या काय फक्त वराळ्यात जायचं, फक्त 5 मिनिटात ड्रोन घ्यायचा आहे. रिसॉर्ट भारी बांधले बरं त्यांनी. जागा एवढी नाही त्या जागा बारीक आहे, पण म्हणजे चांगलं आहे बरं का.
मग
या आंध्रा डॅमच्या समोर बरोबर व्ह्यूला भारी आहे. तिथं काढत होतो फोटो व्हिडिओ मी, पण नेमकं काय आहे, दोन ते काढले ते त्यांना अनकम्फर्टेबल वाटाय नको म्हणून मी आलो बाहेर निघून.
मग
मग
हा, मग तिथं बाहेरच काढतात का?
बाहेरच करतात ना. एक लागेल 10 एक मिनटं फक्त, नंतर जाऊ आपण पुढं. या साईडला आम्ही फिरलेलो आहे. हे पुढच्या साईड आहे नाही, या साईडला आपण गेलेलो आहे त्या खांडी वॉटरफॉलच्या वेळेस.
खांडे वॉटरफॉल
हो, इकडून फिरवून गेलतो पार ते तिथपर्यंत. इथं इंगळून आहे मध्ये कुठंतरी.
इंगळून
हा ना, कोणचा डॅम रे तो?
आंध्रा.
तो आंध्रा आहे का पुढचा?
हा, आंध्राच आहे की.
आणि मग हा कोणचा डॅम इथला हो, समोरचा?
अच्छा, काय माहिती आता कोणता आहे.
अरे हा, या डॅमचं नाव आंध्रा आहे माझा, आणि ते पुढचा वेगळा डॅम आहे वाटतं. नाही, पुढला आंध्रा डॅम आहे तिकडं.
ह्यो कोणता आहे मग?
हे नाव नाही माहिती बाबा याचं, मग याचं नाव नाही माहिती आम्हाला. पण पवायला आम्ही इथं चालतो उन्हाळ्यात.
Secret dam घेऊ.
कॅनलमध्ये बोलतो ना आम्ही.
Secret secret dam.
<laughs> Secret dam काय फार्म हाऊस चांगलं बांधलं यांनी पण. हा, आपल्या एवढं क्षेत्र नाही पण भारी बांधलं यांनी. कौलाचं आहे अख्खं. चला,
नंतर द्या तुमची लाईट.
दगडांमध्ये बांधलं रे. हा,
कौलं आहे बघ ना, कौलं आहे.
कौलाचं आहे.
माझी लाईट चांगला
लोक भारी येतो ना कौलानी दगडांनी.
तेवढा आहे.
या साईडला पण चांगलं बांधले. चला संतोष शेठ. आयला इथपर्यंत आलो आणि तो ड्रोनवाला फोन उचलले. आता त्याच्या नेमकं लोकेशनवर पोहोचलो होतो आम्ही, तिथं डायरेक्ट कुलूप लावलेलं आहे. त्याला नंतर त्यांनी फोन उचलला, म्हणला उद्या या. आईला. आता एवढं तामझाम करत आम्ही एवढं लांब आलो. आता म्हणलं उद्या या, म्हणलं तर काय करणार, काहीच नाही करू शकत. तो म्हणला जरा थोडं लेट झालं, तुम्ही लेट आलेले. ते रोडमुळं आम्हाला लय उशीर लागला मंगरुळच्या. आता अदरवाईज आम्ही पोहोचलो असतो इथपर्यंत. जाऊ द्या, उद्या येऊ डायरेक्ट आता मग.